हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी छान असे मिक्स पिठाची थालीपीठं बनवलेले आहेत. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बघू शकता खूप छान असे मस्त नाश्त्यासाठी थालीपीठं बनवलेले आहेत आणि खूप छान झालेली. तर बघू शकता असे खरपूस छान असे भाजून घेतलेले आहेत. तर आता बघा मी तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हा शेअर केलेला आहे, तर तुम्हीही बनवू शकता. कसे झाले तेही कमेंट्स बॉक्समध्ये मला जरूर सांगा. तर मी सर्व बाजरी, ज्वारी आणि तांदूळ आणि थोडंसं गव्हाचं पीठही मी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर सारं धनिया पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला, मॅगी मसाला आणि हे बघा मिरची, लसूण वाटून घेतलेलं आहे. मिरची लसूण भरपूर सारं घालायचं आहे आपल्याला, म्हणजे जसं मिरच्याचं प्रमाण आहे तिखट तसं तुम्ही घालू शकता. मी तीन स्पून घातलेलं आहे. भरपूर सारे कोथिंबीर घातलेले आहे आणि थोडासा कांदाही कापून घातलेला आहे चवीनुसार आणि नमक स्वादानुसार टाकलेला आहे. तर माझ्या प्रमाणात मी सर्व काही घेतलेलं आहे, पण खूप छान अशी मला थालीपीठं खूप आवडलेले आहेत. छान झालेले आहेत तांदळाच्या पिठामुळे आणि खूप छान बाजरीचं पीठही मी घातलेलं आहे. एक एक वाटी माझी वाटी मी वाटीनुसार मी प्रमाण घेतलेलं आहे आणि थोडीशी जास्तच बनवलेली, कारण कशी घरामध्ये सर्वांनाच खूपच आवडतात आणि भरपूर दिवसांनी मी बनवत आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं थोडीशी जास्तच बनवावी. आणि थोडीशी बघा ओवा आणि जिरेही टाकायचे आहेत वरून, छान स्वाद येतो त्याचाही. तर छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा पीठ भिजवून झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं पीठ भिजत ठेवलेलं आहे झाकून, छान असं झाकून ठेवायचं आहे आणि छान भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तेलही लावून घेतलेलं आहे. गोळा करून असं छान असं भिजत ठेवलेलं आहे. थोडा वेळ पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवलं झाकून आणि म्हटलं छान मुरून द्यायचं आहे, सर्व पावडर वगैरे टाकतो ते आणि छान असं झालेलं आहे. बघू शकता कधी कधी चपात्या खाऊन भाकरी खाऊन कंटाळा येतो, कधी कधी वेगळं असं आपल्याला खावावंसं वाटतं, तर असं काहीतरी वेगळं बनवू शकतो. तर आता बघू शकता थोडंसं पाणी घेतलेलं आहे मोठ्या वाट वाडग्यामध्ये आणि कपडा एक स्वच्छ घेतलेला आहे छान असा आणि छान असा भिजवून वल्ला कपडा करून त्याच्यावर पीठ घ्यायचं आहे आपल्याला प्रमाणात, जेवढा तुम्हाला जेवढी साईज बनवायची आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे. आणि छोटी छोटी अशी बारीक होल पाडलेले आहेत, तवा ठेवलेला आहे. भरपूर सारं तेल लावून घ्यायचं आहे किंवा बटर तूप काहीही लावू शकता तुमच्या मनाने, छान चव येते. आणि छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. कडेने तेल नेहमी टाकायचं आहे आणि थोडंसं वरून झाकण झाकायचं आहे, म्हणजे छान असं भाजतंय, नाही तर कचकच लागतं. मग छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा आहे. तोपर्यंत आता दुसरं म्हटलं बा थापून घ्यावं. ह्याला आम्ही धपाटे बोलतो, तर तुम्ही काय बोलता तेही मला सांगा. तर आता छान असं भाजलं आहे बघा, छान असं पलटी मारून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण झाकायचं आहे पण वरून थोडंसं माझं गॅस जास्त झालेलं, मी म्हटलं पहिलंच आहे तर कसं भाजतंय बघावं म्हणून. तर आता म्हटलं वेगवेगळं जेवण थोडंसं काहीतरी बनवावं, कारण चपाती भाजी चपाती खाऊन मुलं कंटाळतात, त्यांना रोज काही ना काही पाहिजेच असते. तर म्हटलं असंच काहीतरी वेगळं जरा थोडंसं पोरांना पण बरं वाटेल म्हणून पराठे पण आता कमीत कमी आठवडा पंधरा दिवस झाले बनवले नव्हते. नेहमी नेहमी चपाती भाजी खाऊन मुलं कंटाळतात, तर असं काहीतरी वेगळं केलं ना मुलं अगदी चव देऊन खातात. तर छान असे कोथिंबीर, धनिया पावडर आणि थोडासा जास्त असा मॅगी मसाला टाकायचा. मॅगी मसाल्यानुसार खूपच छान चव येते आणि मस्त लागतात. बघू शकता छान असे भाजून सर्व असे एक एक घेतलेले आहेत आणि छान असे बनवून घेतलेले आहेत. तवा चांगला मीडियम म्हणजे टाकेपर्यंत थोडा स्लो करायचा, कारण कपडा जळू नये म्हणून. आणि बघू शकता ते छान असे पाणी वगैरे घेतलेलं आहे आणि छान मस्त झालेले आहेत. तर तुम्हीही बनवा आणि क माझे कसे झालेले आहेत तेही सांगा. आणि माझे व्हिडिओ असेच बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा, कारण बेल आयकन दाबल्यावर मी जे व्हिडिओ टाकणार त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येते. तर बघू शकता छान असे झाले आहेत. तर इथून पुढे मी सर्व अशीच माझी बनवून घेतलेले आहेत आणि सर्वांना खूपच आवडलेले आहेत. तुम्हाला कसे वाटतात जरूर सांगा. आणि वरून थोडेसे मी तीळही सफेद लावलेले आहेत, छान वाटत होते तीळही, छान दिसले तीळ ला लावल्यावर खूप छान छान वाटत होते आणि चवही खूप छान लागली, कुरकुरीत छान मस्त झाले.